संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
शाहू साखर कारखान्याच्या मॅटवरील कुस्ती स्पर्धेत बाल गटात उच्चांकी 221 मल्लांचा सहभाग. संपूर्ण नियोजन ऑलिम्पिकच्या धर्तीवर. सोमवार 19 रोजी सर्व गटातील अंतिम फेरीतील कुस्त्या होणार. श्री छत्रपती शाहू साखर कारखान्यामार्फत आयोजित मॅटवरील कुस्ती स्पर्धेत पहिल्या दिवशी बाल गटात उच्चांकी 221 मल्लांनी सहभाग नोंदविला. कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या संकल्पनेतून छत्रपती शाहू जयंती निमित्त घेण्यात येत असलेल्या या कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्या हस्ते झाले. यावेळी शाहू साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, सर्व संचालक, कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांचेसह कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुस्ती शौकीनांना घरबसल्या या स्पर्धा पाहता येण्यासाठी कुस्ती हेच जीवन या फेसबुक पेज व यूट्यूब चॅनेलवरून ऑनलाईन प्रक्षेपण सुरू आहे. स्पर्धेचे संपूर्ण नियोजन ऑलिम्पिक पद्धतीने केले आहे. विविध 34 गटात स्पर्धा. या कुस्ती स्पर्धा 34 विविध गटांमध्ये होत आहेत. त्यामध्ये 14 वर्षाखालील बाल व 16 वर्षाखालील कुमार गटामध्ये प्रत्येकी 8 गट तसेच 19 वर्षाखालील ज्युनियर गटामध्ये 7 व सिनियर गटामध्ये 5 वजनी गटामध्ये या स्पर्धा होतील. तसेच महिला कुस्तीगीरांसाठी 40, 46, 52, 58, 65 व 76 किलो अशा 6 वजनी गटांमध्ये स्पर्धा होतील. शनिवारी 17 कुमार व महिला गटातील, रविवारी 18 ज्युनियर व महिला गटातील तर सोमवारी 19 सर्व गटातील अंतिम फेरीतील कुस्त्या होणार. छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याचे व शाहू साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे व क्रीडा महर्षी मेघनाथ नागेशकर यांच्या प्रतिमेसह मॅट पूजन घाटगे यांनी केले. खेळाडूंनी मानवंदना देऊन क्रीडा शपथही घेतली. सकाळी शाहू उद्यानातून खेळाडूंनी क्रीडा ज्योत कार्यस्थळापर्यंत आणली. स्पर्धेचे संपूर्ण नियोजन ऑलिम्पिक पद्धतीने केले आहे. पंच म्हणून बटू जाधव, संभाजी पाटील, बाळासो मेटकर, नामदेव बल्लाळ, रवींद्र पाटील, प्रकाश खोत, के. बी. चौगुले, बापू लोखंडे, सुरेश लंबे, सूरज मगदूम, मुकुंद वाडकर, मलकारी पुजारी, रामा माने, दत्तात्रय एकशिंगे, गजानन खराडे, अशोक फराकटे, रामदास लोहार आदी काम पाहत आहेत. राजाराम चौगुले व कृष्णा चौगुले यांनी निवेदन केले.